ते तसल्या तपासण्या असतात ना, कोणत्या नार्को टेस्ट अमुक टमुक ह्या सुद्धा घेण्याची मागणी आम्ही करणार आहे। ते जरी MCR झाला तरी नार्को टेस्ट कधी बी होऊ शकते। हे सगळ्यांच्या नार्को टेस्ट झाल्या पाहिजेत। विष्णूचे झाले पाहिजे, सुदर्शन गोलेचे झाले पाहिजे, आकाचे झाले पाहिजे। आणि ह्या सगळ्यात कुठं जर आकाचा आका आला तर आकाच्या आकाचे बी झाले पाहिजे, असं आमचं स्पष्ट मत आहे। हे झुरळासारखं मारलं का तुम्ही? काय समजून मारलं त्याला? त्याची चूक काय होती? आता कालच अनिकेत लोहिया माझ्याकडे आले होते, मानवलोकचे। त्यांनी मला सांगितलं 1.5 लाखाचं स्पेशल पारितोषिक आम्ही संतोषला दिलं म्हणून। त्याच्यासारखा सरपंचच नव्हता, त्याच्यासारखं लेकरूच नव्हतं। आणि त्याच्या चेहऱ्यावरचा हसू बघा ना, एकूण त्याच्या चेहऱ्यावरचं एवढं खळखळतं हसू जे आहे ना, याच्यावरून ओळखायचं की त्याची वृत्ती किती चांगली होती। अशा सुंदर वृत्तीच्या माणसाला तुम्ही इतक्या बेकार पद्धतीने मारता, तुम्हाला सुट्टी नाही, कोणालाच सुट्टी नाही।